कन्नड तालुक्यातील नादरपूर जिल्हा परिषद शाळा आणि ग्रामपंचायत नादरपूर यांच्या संयुक्त विद्यमाने मारुती मंदिर सभागृह येथे राजमाता जिजाऊ आणि स्वामी विवेकानंद यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी अध्यक्ष म्हणून सरपंच सविताबाई दिलीप निकम या होत्या. गावातील प्रतिष्ठित नागरिकांच्या हस्ते दोन्ही प्रतिमांचं पूजन करण्यात येऊन जयंती साजरी करण्यात आली.
यावेळी शाळेतील विद्यार्थ्यांना व्यावहारिक ज्ञान प्राप्त व्हावे म्हणून असे उपक्रम प्रत्येक शाळेत राबवण्यात येत आहे. शिक्षणासोबतच व्यवहाराची आणि ज्ञानाची गोडी या उपक्रमामुळे होणार आहे. या प्रसंगी शाळेतील विद्यार्थ्यांनी राजमाता जिजाऊ, स्वामी विवेकानंद यांच्या जीवनचरित्रावर भाषण केले. विद्यार्थ्यांनी राजमाता जिजाऊ, स्वामी विवेकानंद यांची वेशभूषा करून गावात प्रभात फेरी काढून गावातील जनतेचे लक्ष वेधलं. वेशभूषा केलेल्या विद्यार्थ्यांचा ग्रामपंचायततर्फे सत्कार करण्यात आला. कार्यक्रमात सहभाग नोंदवल्याबद्दल विद्यार्थ्यांना प्रशस्तीपत्रक आणि बक्षीस देण्याचे ग्रामपंचायत मार्फत जाहीर करण्यात आले. तसेच आजच्या कार्यक्रमात विद्यार्थ्यांना ग्रामपंचायततर्फे खाऊ वाटप करण्यात आला. यावेळी उपसरपंच सागर निकम, सरपंचपती दिलीप निकम, तंटामुक्ती अध्यक्ष, शालेय समिती अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व सदस्य, शाळेचे मुख्याध्यापक, सर्व शिक्षक वृंद, ग्रामपंचायत सर्व सदस्य, ग्रामपंचायत कर्मचारी, माता पालक उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन लक्ष्मण बळी तर आभार प्रदर्शन श्रीयुत दिलीप निकम, श्रीयुत नरेंद्र पाटील यांनी केले. यावेळी गावातील ग्रामस्थ, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Devidas Thorat, MCN news, Nachanbel, Kannad.